शब्द आणि त्यामागे दडलेला अर्थ तो जाणून घ्यायचा आपण जितका प्रयत्न करावा ना, तितका तो हातातून निसटत जातो. तर साधं आणि सोपं समीकरण काय? स्वर आणि व्यंजनांची भेट घडून जेव्हा शब्द निर्माण होतो, तो आपल्याला आयुष्याचा सूर मिळवून देतो की बेसूर बनवतो? अहो, थोडक्यात म्हणजे माझे जीवन गाणे, व्यथा असो आनंद असू दे, प्रकाश किंवा तिमिर असू दे, वाट दिसो अथवा ना दिसू दे, गात पुढे मज जाणे. अमेरिकेत गेल्या 60-70 वर्षात राहिलेल्या मराठी आणि भारतीय मनाच्या जडणघडणाची गोष्ट सांगणारं 2 अंकी मराठी नाटक लवकरच तुमच्या समोर घेऊन येते, माझे जीवन गाणे.